विरकटवाडी हिंदकेसरी मैदानाचा गट क्रमांक 14 सुटला. या गटामध्ये आज आपल्या सर्वांचा लाडका अक्रम हिंदकेसरी bakasur आणि हा पायरा आपला दिसला. या गटात कोणीच मित्रांनो गाडी झोपली नाही, कारण टॉपचा पायरा होता. गाडीवरती होते आप्पा ड्रायव्हर कारुंड्याकर, टॉपचे जॅके आहेत आणि जबरदस्त गाडी हाकलली त्यांनी आणि खुला असा गटपास केला आहे. मित्रांनो, या जोडीने तुफान असं स्पीड लागलं आहे. मागच्या मैदानामध्ये करंजेपूल मैदानात बकासूरची हार झाली, परंतु आजच्या मैदानात नक्कीच टॉपचा कमबॅक करेल, कारण टॉपचा नंदी आहे. सोबत खूप चर्चा चालू होती, bakasur आज बिंजोडला पळणार, bakasur आज पळणार नाही, परंतु आजच्या मैदानासाठी bakasur सज्ज झाला आणि तुफान असं स्पीड लागला आहे. बघताय तुम्ही, चांगली सुट्टीसुद्धा झाली आणि भवानीसुद्धा चांगली साथ दिली. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील अशाच अपडेट घेऊन मी नेहमी तुमच्यापर्यंत येत असतो. bakasur आणि भवानीला सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा. तसेच आज आलेल्या सर्व नंदींना खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील अशाच अपडेट मी तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. धन्यवाद.